श्री स्वामी समर्थ, जय शंकर. शंकर महाराज हे आपल्या स्वामी समर्थांचे शिष्य. आजही शंकर महाराज अनेक भक्तांना त्यांच्या लीला दाखवतात. आजच्या तरुण पिढीतील प्रत्येकाचे आराध्य असलेले असे हे शंकर महाराज, ज्यांना आजकालची तरुण पिढी मालक असंही संबोधते. बऱ्याच तरुण मुलांमध्ये शंकर महाराज हे त्यांचे गुरु, त्यांचे आराध्य झालेले आहेत, कारण त्यांना तसे अनुभवही आलेले आहेत. ज्यांना कुणालाही कुठलीही अडचण असेल ते नक्कीच शंकर महाराजांच्या दरबारात जातात, त्यांच्या मठात जातात आणि तिथे गेल्यानंतर त्यांची इच्छापूर्ती ही नक्कीच होत असते. अशाच आपल्या या शंकर महाराजांची काही नावं आहेत जी बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. प्रत्येक देशात त्यांची वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या नावाने ते ओळखले गेलेले आहेत. आजही शंकर महाराज आहेत, कुठल्या तरी अवतारात, कुठल्या तरी वेगळ्या नावाने ते वावरत आहेत. बऱ्याच वेळेला शंकरगीतेमध्ये सुद्धा ह्या प्रसंगाचं वर्णन आलेलं आहे. त्यामुळे ह्या शंकर महाराजांची ज्या सगळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या ह्या अवलियांची काय नावं आहेत बरं, जी खूप जणांना माहीतच नाही आहे. आपले शंकर महाराज एकाच वेळी किती ठिकाणी शंकर महाराज हे वेगवेगळ्या नावांनी होते. शंकर महाराज हे अध्यात्माचा प्रचार करण्यासाठी, अध्यात्म शिकवण्यासाठी भारतात नाही तर भारताच्या बाहेरही वेगवेगळ्या नावांनी होते. प्रत्येक देशात त्या देशाची भाषा, तिथे तेथील धर्म, तिथली संस्कृती ह्या सगळ्यांमध्ये कार्य करत असताना लोकांनी त्यांना वेगवेगळ्या नावाने संबोधलं आहे. नावं जरी वेगळी असली तरी व्यक्ती एकच होती आणि त्याचं कार्यही एकच होतं, आणि ते म्हणजे आपले शंकर महाराज. आता बघूयात ह्या शंकर महाराजांची कुठल्या भागात कुठल्या नावाने ओळख होती. सातपुडामध्ये शंकर महाराजांना सुपड्या बाबा म्हणून ओळखत होते, तर मध्य प्रदेशामध्ये त्यांना गौरीशंकर या नावाने ओळखत असत. गुजरातमध्ये त्यांना देविया बाबा म्हणून ओळखत असत, तर युरोपमध्ये लोक त्यांना जॉन साहेब म्हणून ओळखत होते, तर मुसलमान समाजात ते रहीम बाबा या नावाने ओळख ओळखले जात होते. खान देशात त्यांना कुंवर स्वामी समर्थ या नावाने ओळखतात आणि पाश्चात्य देशात त्यांना सेंट जॉन साहेब या नावाने ओळखले जायचे. आणि साक्षात पंढरपुरात लोक त्यांना पंढरीनाथ म्हणून ओळखत होते. आफ्रिका येथे त्यांची ओळख टोम्बो या नावाने होते. अरबी प्रांतात ते नूर मोहम्मद खान या नावाने ओळखले जात होते. मद्रासमध्ये त्यांना गुरुदेव म्हणून ओळखत होते.
मध्य प्रांतात त्यांना लेहरी बाबा म्हणून संबोधले जायचे आणि आपल्या महाराष्ट्रात त्यांना शंकर महाराज ह्या नावाने आपण सगळेजण ओळखतो. असे हे शंकर महाराज. अशा आपल्या या शंकर महाराजांना तेरा प्रदेशात तेरा वेगवेगळ्या नावांनी ओळखले जायचे. तेरा हा महाराजांचा खरं तर आवडीचा अंक आहे आणि महाराज तेरा नावानेच सगळीकडे प्रचलित आहे. शंकर गीतेमध्ये एक प्रसंग नमूद केलेला आहे ज्यामध्ये शंकर महाराज एकाच वेळी एकाच दिवशी तेरा वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी एकाच वेळी उपस्थित होते. याच गोष्टींवरनं महाराजांची म्हणजेच आपल्या महाराजांच्या आध्यात्मिक सामर्थ्याचा आणि महाराजांचा व्यापकतेचा आपल्याला नक्कीच अंदाज येतो. शंकर गीतेत असे अनेक प्रसंग आहेत ज्यामुळे महाराजांची ओळख होते, महाराजांचा आध्यात्मिक सामर्थ्य किती आहे हे लक्षात येतं. त्यामुळेच प्रत्येकाने महाराजांची शंकर गीता ही नक्कीच पठण करावी, याचं पारायण करावं आणि महाराजांची ओळख करून घ्यावी. कारण का महाराजांना ओळखणं खरं सोपं आहे, फक्त भाव शुद्ध असायला हवा आणि आपण मनाने हाक मारली अगदी अंतःकरणापासनं तर महाराज त्या हाकेला नक्कीच धावून येत असतात. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.